नमस्कार, आज आम्ही भुईगाव बीच वरती आलेलो आहोत. बीच वरती यायचं कारण म्हणजे फक्त फिरण्यासाठी नाही, तर गेल्या दोन तीन दिवसापासून आपण सर्व ठिकाणी बातम्या बघतोय. भाईंदर उत्तन ठिकाणी पासून अर्नाळापर्यंत काही लोकांच्या घरामध्ये समुद्राचं पाणी घुसू लागलेलं आहे. आज ह्या ठिकाणी देखील हजारो झाडं ही उलमटून पडलेली आहेत, कारण पाण्याचा बहाव वाढलेला आहे की या ठिकाणी झाडं देखील टिकू शकत नाही. आणि ही परिस्थिती काही आजची नाहीये, गेले चार पाच वर्ष झाले हीच परिस्थिती चालू आहे. आणि ह्यावरती आम आदमी पार्टीचे जॉन परेरा हे देखील सातत्याने बोलत आहेत, परंतु शासनाला ह्याकडे बघण्याची अजून टाइम नाही. त्यामुळे वसई भागातील बीच ही एरिया फार चांगली सुंदर एरिया आहे, परंतु गावातले लोक आता बोलू लागले की आमच्या गावात जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत शासन काहीच करणार नाही, असं गावातील लोक देखील बोलू लागलेत. म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत. अं, जॉन साहेब नमस्कार. काय तुम्ही ह्या सर्व प्रकरणाबद्दल, आज जी हजारो झाडं पडलेली आहेत, सुरूची झाडं जी पडलेली आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
समुद्र किनाऱ्यावरती जी सुरूची झाडं पडलेली आहेत ती केवळ भुईगावपुरता मर्यादित नाही. आपण बघा, गेल्या चार पाच दिवसाच्या सगळ्या न्यूज बघा, बातम्या बघा, उत्तरमध्ये सुद्धा समुद्राचं पाणी गावामध्ये शिरलेलं आहे. रामगाव वसई येथे सुद्धा समुद्राचं पाणी गावामध्ये शिरलेलं आहे. भुईगाव इथे आता आपण प्रत्यक्षात बघतो, या ठिकाणी सगळी झाडं आता उन्मळून पडलेली आहेत आणि अशीच पुढे अर्नाळा सुद्धा घरामध्ये पाणी गेलेलं आहे. एवढंच नव्हे, सातपाटीमध्ये सुद्धा लोकांच्या गावामध्ये घरामध्ये पाणी गेलेलं आहे. दिवसेंदिवस समुद्राची पाण्याची पातळी वाढत आहे आणि समुद्राला जशी भरती येत जाते तसं ते पाणी ही सगळी गावामध्ये शिरून आणि झाडं घेऊन जात आहे. याला कारण म्हणजे जागतिक हवामान बदल, जी मुळात सरकार लक्षच देत नाही, सरकारनं ते पाहायचंच नाही, बघायचं सुद्धा नाही आहे. मी मागाशीच म्हटलं होतं, मागच्या वेळी म्हटलं होतं की आपल्या देशाचं जेवढं क्षेत्रफळ आहे त्या क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे छत्तीस टक्के वनविभाग हवा आहे, तो आता अठरा टक्क्यावर आलेला आहे आणि आता तर त्याहून दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. ही गंभीर परिस्थिती का निर्माण झालेली आहे? कारण हवामान बदल होत आहे, जागतिक तापमान होत आहे आणि त्याच्यातून काय होतं की समुद्राची पाण्याची पातळी वाढत आहे आणि त्याच्यातून हे सगळं प्रकार सगळं आता घडत आहेत. हवामान बदल का का होत आहे? कारण प्रचंड प्रमाणात वृक्षतोड, पर्यावरणाचा ऱ्हास करूनच विकास साधला जातोय. आता मला एक सांगा, आताच्या परिस्थितीमध्ये आताच्या परिस्थितीमध्ये हे समुद्राचं पाणी या गावामध्ये घुसलेलं आहे. वाढवण बाजारमध्ये पाच हजार हेक्टर जमिनीमध्ये समुद्रामध्ये भरावून टाकणार आहेत. ते पाणी कुठे जाणार? ते असे कमकुवत समुद्रच तोडणार आहेत, किनारेच तोडणार आहेत. आणि अशाच प्रकारचा जर विकास जर करणार असेल तर हे रास अटळ आहे. आता तुम्हाला आणखी एक सांगतो, भाईंदर येथे मेट्रो कारशेड बांधली जात आहे. मेट्रो कारशेड ज्या ठिकाणी भाईंदरला मेट्रोचं स्टेशन आहे त्याच्या अवतीभोवती बरीच जमीन आहे, ती मोकळी आहे. पण शासन किंवा त्या मोकळी जमिनीवरती कारशेड उभारत नाही. कारशेड कुठे उभारत बघत आहे तर उत्तन डोंगरी या ठिकाणी पाच किलोमीटर अंतरावरती तिथे असलेली वनसंपदा, तिथे असलेली झाडे तोडून त्या ठिकाणी बांधत आहेत. आज सुद्धा तिथे झाडे तोडण्याचा प्रकार सुरू आहे. ज्या ठिकाणी स्टेशन आहे त्याच्या अवतीभोवती ते का बांधत नाही? कारण ती जागा सगळ्या विकासकाने, बिल्डरने विकत घेतलेली आहे. तिथे त्यांना उंच उंच टॉवर इमारती बांधायच्या आहेत. आणि मग अशाच प्रकारे जर विकास जर करणार असेल तर हेच होणार आहे, तेच असंच होणार आहे. सरकार या बाबतीत जरा लक्ष द्यायला तयार नाहीये. आता
या ठिकाणी तुम्हाला ह्या सर्व जमिनीचा धूप कमी होण्यासाठी आणि ही सर्व झाडं वाचण्यासाठी तुम्ही प्रतिबंधक उपाययोजना काय करावी असं तुम्हाला वाटते?
प्रथम प्राथमिक स्तरावरती या ठिकाणी बंधारा बांधला जावा, जेणेकरून यापुढची जी हानी आहे ती होणार नाहीये. पण हे सुद्धा तकला जो आहे तात्पुरता व्यवस्था आहे. पहिला प्रथम हे ग्लोबल वॉर्मिंग थांबवण्यासाठी काय उपाययोजना करणार आहेत का, हा सगळा महत्वाचा मुद्दा आहे. कारण दोन हजार बारा साली अमेरिकेचे माजी उपराष्ट्राध्यक्ष अल गोर यांनी एक चित्रपट किंवा माहितीपट तयार केलेला होता. त्या माहितीपटाचं नाव आहे the inconvenient truth, एक कटू सत्य. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की दोन हजार चाळीस ते पन्नास पर्यंत समुद्रालगतची सर्व शहरं ज्या पद्धतीने विकासाची गती सुरू आहे ती सगळी शहरं आणि गावं पाण्याखाली जाणार आहेत. मग ते लंडन असो, मुंबई असो किंवा आपले वसई विरार असो, ही सगळी गावं. त्याच्यातून काय होणार आहे की सगळी पाण्याखाली गेल्यानंतर संपूर्णपणे भूभाग आपला नाहीसा होणार आहे. निसर्गाला कोणी चॅलेंज करू नका, निसर्ग कोणाला जुमानत नाही. किती विकासाचे गप्पा मारा पण निसर्गाला आपण चॅलेंज करू शकत नाही. सरकारने मुळात याकडे लक्ष दिलं पाहिजे. सरकारने यामुळे लक्ष दिलं पाहिजे. दुर्दैवाने सरकार लक्ष देत नाही. सरकार फक्त बिल्डरांचं ऐकतंय आणि संपूर्णपणे झाडं तोडायला सुरुवात केली आहे. इथेच नाहीये तर आपल्याला माहिती असेल निकोबार या ठिकाणी त्यांना पर्यटन हब बनवायचा आहे, त्यासाठी हजारो झाडांची, लाखो झाडांची कत्तल त्या ठिकाणी सुरू आहे. अनेक हैदराबादमध्ये सुद्धा I T park उभा करायचा आहे म्हणून त्याची झाडांची कत्तल सुरू आहे. काय चाललेलं आहे? पाच जून हा पर्यावरण दिन साजरा केला जातो. शासकीय पातळीवरती हा मोठा उत्सव साजरा केला जातो.
मी मला सुद्धा महानगरपालिकेने बोलावलं होतं, पण मी गेलो नाही, या उत्सवात सामील झालो नाही, कारण हा उत्सव फक्त एक दिवसासाठी आहे. मुळात असे दिवस साजरे करायला लागतात, ही शर्मेची गोष्ट आहे, त्याच्यातून जागृती करण्यासाठी आहे. परंतु काय, कुठून तरी एक येतो, झाड लावतो, पर्यावरण दिन साजरा करतो आणि जातो, आणि पुन्हा वर्षांतून बाकी तीनशे चौसष्ट दिवस पर्यावरणाचे वाट लावायचं काम हे सगळं शासन यंत्रणा करत असते. सरकारने या बाबतीमध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि अशा प्रकारचा विकास थांबवला पाहिजे. काय विरोधाभास आहे, कुठल्या प्रकारचा यांचा विकास चाललाय? पर्यावरण तज्ञाचा आहे का तुम्ही? त्याप्रमाणे तुम्ही हा विकास किंवा निसर्गाला अनुसरून विकास केला पाहिजे. दुर्दैवाने सरकार हे ऐकत नाही. सरकार हे सामान्य माणसाचं नाहीये, भले ती मतं घेतात आणि सामान्य माणसंही तेच करत करत नाही. प्रत्येक राजकीय पक्षाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आज सरकार भाजपचे आहे, केंद्रात म्हणा राज्यात म्हणा, आणि भाजपचे अनेक कार्यकर्ते पर्यावरणवादी आहेत, पण तेही बोलायला तयार नाहीत या विषयावरती. त्यांनी तरी किमान आवाज उठवला पाहिजे या विषयावरती. सरकारला सांगितलं पाहिजे असा विकास नको, तुम्ही पर्यावरणाचा ऱ्हास थांबवा. समुद्राचे पाणी या ग्लोबल वॉर्मिंगमुळे वाढत चाललेली आहे, ग्लेशियर म्हणजे बर्फ वितळत चालले आहे, त्याच्यामुळे पाणी वाढत आहे, समुद्रामध्ये भराव टाकून टाकून विकास केला जात आहे. वाढवण बंदर सारखे प्रकल्प हे हा तथाकथित विकास आहे, याच्यातून ना रोजगार निर्मिती होणार ना विकास होणार आहे. असे बंदर उभे करून काही फायद्याचा फायद्याचा नाहीये. फक्त आपण पर्यावरणाचा ऱ्हास करत आहोत, नाश करत आहोत, हे सरकारला मी आज आपल्या मदतीने सांगू इच्छितो.
तर आपण जॉन परेरा त्यांचा राग हा शासनावरती आहे. त्यांचं म्हणणं आहे की शासनाने ह्या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे. शासन फक्त एक दिवस झाड लावून तीनशे साठ दिवस दुसरे झाडं कत्तल करत असतात, त्यांच्यावरती कारवाई करत नाही आणि विकासाच्या नावावरती झाडाची सरस कत्तल चालू आहे, ती थांबली पाहिजे, तरच ह्या ठिकाणी पर्यावरण वाचेल आणि समुद्र आज गावात जो घुस घुसत आहे तो थांबेल. आता या ठिकाणी गावात राहणारी गावचे शेतकरी मंडळी देखील आपल्या सोबत आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. तुम्ही किती वर्षापासून इथे येता या समुद्र किनाऱ्यावरती?
मी तेरा वर्षापासून माझा बिझनेस आहे.
तुम्ही इथे ह्या ठिकाणी पहिला किती या झाडं दरवर्षी तुटतात की ह्याच वर्षी तुटली
झाडं मी दरवर्षी दरवर्षी दोन दोन लाईनी जातात, दरवर्षी दोन लाईनी जातात.
झाडाचे अशा?
आता ही सहावी लाईन चालली आहे.
मग ह्याविषयी कोण गव्हर्नमेंटचे अधिकारी येऊन बघतात?
नाही नाही, काही कोण येत नाहीये आतापर्यंत. आतापर्यंत कोण गव्हर्नमेंटचा माणूसच नाही आला.
तुमचं नाव काय?
माझं नाव प्रकाश जोशी.
प्रकाश जोशी. तुमचं नाव काय?
माझं नाव प्रीतम डायस आहे. मी या गावातील रहिवासी असून गेल्या पंधरा ते सतरा वर्षापासून आम्ही इकडे रेग्युलर येतो. ज्या वर्षी जेव्हापासून मला अक्कल आलेलं सांगितलं तरी चालेल, तेव्हापर्यंत ह्या लाईनीला कमीत कमी चाळीस झाडं होती. आज या झाडांची नंबर फक्त चार ते पाच किंवा सहा ते सात झाडं राहिले. सगळी पुढची सगळी झाडं जी आहेत ही ह्या समुद्राच्या पाण्यामुळे रोज दरवर्षी चार लाईन तीन लाईन दरवर्षी पडतात.
कत्तल पण करून गेले.
आजही सर्रासपणे इकडे कमसे कम पन्नास साठ झाडं या गेल्या दोन दिवसात पडलेली आहेत आणि ह्यावर शासनाचं अजिबात लक्ष नाही आहे. यांचा शासनाचा मी खूप पाठपुरावा पण केला, बंदर सँक्शन दिलं असं पण आम्हाला सांगितलं जातं, पण ह्याच्या पुढे त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं काम केलं जात नाही. भले या भुईगाव गावातून दगड हे रानगाव समुद्रावर नेऊन टाकले जातात, तिकडे बंधारा टाकला जातो, पण भुईगावमध्ये काय होत नाही याचं आम्हाला आजही आन्सर उत्तर मिळालेलं नाहीये. आमच्या गावातले पर्यावरणाचे जे काही आहेत, मॅकेन्झी डाबरे असतील किंवा आमचे परेरा साहेब असतील, हे सगळे याचा पाठपुरावा घेत आहेत, तरी याचा आम्हाला काय चांगला प्रतिसाद अजून मिळाला नाही.
मंजूर झाला पैसे.
आणि हा पुढे काय करावं, म्हणजे जाऊ द्यावं की हा पुढे बंधारा येईल, याच्यावर आम्ही हे करतोय, डिबेट करतोय आता की काय होऊ शकतं यापुढे. इकडे
इकडे हे पण सांगितलं, इकडे आम्हाला हे पण सांगितलं सत्तर करोड रुपये जमा झालेले आहेत. अच्छा, सत्तर करोड किती? भाजपचा भाजप आल्यापासून सत्तर करोड कुठे गेले का पत्ता नाही. सत्तर करोड आलेत बोलतो, बांधारा बांधणार, आजपर्यंत झाला नाही. तेरा वर्ष झाली मला इकडे, त्यापासून मी ऐकतोय सत्तर करोड आले, सत्तर करोड, सत्तर करोडचे आज तेरा वर्षात किती झाले? डबल झाले. तोपर्यंत आजपर्यंत दगड येत नाहीये तिकडे. बघा.
ह्या भुईगाव गावामध्ये खूप सारे शेतकरी आहेत जे या शेतकीमध्ये शेतीमध्ये गवार आणि आपली वाल पापडी यासारखे उत्पन्न घेतात, पण ह्या पाण्यामुळे रास रोजपणे हा पाणी त्यांच्या शेतात जाऊन ही गोडी जमीन आज खार खार पाण्यात जाऊन त्यांचा धंदाही होत नाही, ते खूप नुकसानमध्ये त्यांना नुकसान झालेलं आहे. आणि तुम्ही मागे जर बघितलं पूर्णपणे तिकडून पाणी जो आहे तो पथरावरून फिरून डायरेक्ट छोटासा बंधाऱ्यावरून फिरून पूर्णपणे शेतीत जातो आहे. ह्याच्याकडे पण सरकारचं लक्ष नाही आहे. आज जे जे शेतकरी आहेत खूप कष्ट करून कर्जबाजारी होऊन इकडे धंदा करतात, पण त्यांचं त्यांना तसं उत्पन्न पण मिळत नाही आणि त्यांचं खूप नुकसानही होत आहे. ह्याच्यावर सरकारचं काहीच लक्ष नाही यावर, हेच आम्ही लोकांना सांगणे सांगू इच्छितो. Thank you.
तर गावच्या गाववाल्यांचं देखील असं म्हणणं आहे की आम्ही या गावात जन्म झाला, आम्ही गावात छोट्याचे मोठे झाले, परंतु आज जी परिस्थिती आहे या परिस्थितीवर कोणच बघायला तयार नाही. या संपूर्ण परिसरात हा पाण्याच्या लाटा, समुद्राच्या लाटा ह्या गावात घुसू लागलेत आणि गावची जमीन देखील, ज्या जमिनीवरती शेतकरी शेतका शेती काम करायचे, शेतकरी आपला उदरनिर्वाह चालवायचे, ते देखील आता शेतकरीचं काम देखील बंद होऊ लागले. कारण खारा पाणी जेव्हा शेतामध्ये जातो तेव्हा त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची लागवड होत नाही. Vasai Live News साठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार, भुईगाव.